नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी गडवाल paithani घेऊन आलेली आहे. अगदी सुंदर असं पॅटर्न आहे, कलर पण त्याच्यात खूप सारे आहेत, त्याचा पदर पण खूप छान आहे. हे बघा, पहा कलर बघा किती सुंदर आहे. हे बघा त्याची बॉर्डर किती सुंदर आहे बघा. हे बघा किती सुंदर पिकॉक किती सुंदर आहेत बघा. आतला कलर पण खूप छान आहे. सहसा हा कलर येत नाही, पण हा कलर बघा किती छान आहे. सुंदर अशी paithani आहे ही, गडवाल paithani म्हणतात याला. याची बुट्टा बघा किती सुंदर आहे बघा, बॉर्डर किती छान आहे. ही बुट्टी पण खूप सुंदर आहे. हे बघा पदर बघा किती छान आहे, एकदम रिच pallu आहे, खूप सुंदर दिसते. हे बघा, तुम्हाला ही साडी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अंगावर बघा किती छान दिसते इथे ही. आणि छत्रपती संभाजीनगरला नक्की भेट द्या. धन्यवाद.